सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. तुझ्यासाठी ग सुंदर साडी आणली हिरव्या बुट्ट्यांची. सोन्या संगे बांगडी शोभे हिरव्या ग काचेची. तुझ्यासाठी ग सुंदर साडी आणली हिरव्या बुट्ट्यांची. सोन्या संगे बांगडी शोभे हिरव्या ग काचेची. कळ्या कळ्यांचा करुनी गजरा लावूया केसात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. जाऊ तुझी ग मोठी हौशी आहे ग सुगरण. रांगोळी अति सुंदर काढी पाटाभोवती छान. जाऊ तुझी ग मोठी हौशी आहे ग सुगरण. रांगोळी अति सुंदर काढी पाटाभोवती छान. उघड म्हणे ती खीरची वाटी काय निघाले त्यात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. नाव घेऊनी आज पतीचे विनविते ग तुझला. करती थट्टा सख्या शोभती गालावरती खुलल्या. नाव घेऊनी आज पतीचे विनविते ग तुझला. करीती थट्टा सख्या शोभती गालावरती खुलल्या. आशीर्वाद देतो आम्ही पुण्य पडो ओटीत.
डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. आजवरी तू एकटी जाशी आपुल्या माहेराला, आता संगे घेऊन येशी छोट्या युवराजाला. आजवरी तू एकटी जाशी आपुल्या माहेराला, आता संगे घेऊन येशी छोट्या युवराजाला. युवराजाला पाहून सारे नाचतील आनंदाने. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात. डोहाळे जेवण आज लेकीचे आहे ग थाटात.